आलेला आहे. Dipali blouse cutting and stitching तुमचं स्वागत आहे आणि दीपाली ब्लाऊज कटिंग स्टिचिंगला सबस्क्राईब करून घ्या पहा. आणि आता बघा ट्रेंड आलेला आहे, ब्लाऊजचे पीस हे पहा असे येतात, जो की मी पीस तुम्हाला दाखवलेला आहे. हा नवरीचा ब्लाऊज पीस मला कट करण्यासाठी आलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला वर्क आलेला आहे. याच्या अगोदर पहा मी लाईव्ह वरतीच घेतलेले, परंतु हे ब्लाऊज पीस पहा, हा नवरीचा तेल साडीतील ब्लाऊज आहे. पूर्णपैकी स्टोन वर्क आलं होतं पहा याला. हा पहा पूर्णपैकी स्टोन वर्क आलं होतं बाहीला आणि बॅकनेकला, तर ते मी करून घेतलं पहा कटिंग. हा आहे तो हळदीच्या साडीतील आणि हा आहे तो पूजेच्या साडीतील. आणि आता मी कट करून दाखवते आहे तो आहे तो साखरपुड्याच्या साडीतील ब्लाऊज आहे पहा. याचं मला तुम्हाला कटिंग करून दाखवायचं आहे. स्लीवला अशी डिझाईन आल्यानंतर आणि बॅकनेकला अशी डिझाईन आल्यानंतर बॅकनेक हा पहा खूप असा मोठा आलेला आहे, ब्रॉड आलेला आहे आणि स्लीव हा डिझाईनमध्ये आलेला आहे. त्याचं मी कटिंग तुम्हाला दाखवत आहे. याचं मी तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे पहा आता. याचं कटिंग मी तुम्हाला आता करून दाखवणार आहे. आणि यासाठी मी हे अस्तर घेतलेलं आहे पहा. आता ही स्लीव आहे ना ती खूप मोठा काट आलेला आहे, याला स्लीव खूप लॉंग होणार आहे. प्रथम मी याची स्लीव आणि फ्रंट पार्ट कट करणार आहे, म्हणजे याचा मी प्रथम आहे ना अस्तर कट करणार आहे, याच्यानंतर बॅक पार्ट कट करणार आहे पहा. हा आहे तो अस्तर आहे, याची प्रथम स्लीव कट करणार आहे मी. आता स्लीव जेवढं वर्क आलेलं आहे ना तेवढी घ्यायची आहे मला, त्यामुळे मी त्याची लांबी याच्यावरती टाकून कटिंग करणार आहे पहा. प्रथम मी काय करणार आहे असं लेवल करून घ्यायची अस्तरची. लेवल करून घेतल्यानंतर काय करायचं, जेवढी लांबी आहे ना स्लीवची, हे पहा एवढी आलेली आहे. मोराचं वर्क वरून अर्धा इंच शिलाईसाठी आणि खालून अर्धा इंच शिलाईसाठी, म्हणजे एवढं टाकून घेणार अंतर. एवढं मला घ्यायची आहे ती बाहीची लांबी घ्यायची आहे. आता बाहीची लांबी किती आली पहा, 10 इंच आली. मग इकडच्या साईडनं देखील 10 इंच टाकून घ्यायचं. आणि 28 साईजचा ब्लाऊज आहे म्हटल्यावरती 2.5 इंच, हा 2.75 इंच याचं खोली राहणार आहे, म्हणजे मुंडा खोली. आणि हे आहे ना असं ते शोल्डरनुसार 7.5 इंच राहणार आहे, म्हणजे रुंदी 7.5 इंच आणि मुंड्याची जी खोली आहे ती 2.75 इंच राहणार आहे. आणि 2.75 इंच पासून इकडं सरळ 1.5 इंच आत सरळ, इकडं 4.5 इंच आहे तो दंडघेर आहे. एक मिनिट मला दंडघेर पाहू द्या. फुलचा 7 4 4 8 4 इंच हा दंडघेर आहे. त्याच्यानंतर 1.5 इंच आतून मार्जिन जाणार आहे. म्हटल्यावरती हे इथं असं जोडलं जाणार आणि याच्यानंतर इथून अशी सरळ रेषा येते पहा. आणि याच्यानंतर इथून बाहीचा सेप आखला जातो, चुकून तिरकस गेला खाली, हे पहा असा. आणि इथून थोडासा असा खोल फुगर असतो, आतून थोडासा आणि नंतर थोडासा खालून आणि नंतर इथून असा असतो. आता हा पहा, कटिंग करून घ्यायचं बाहीचं आणि बाही ना नंतर अस्तरवरती टाकून कट करायची आहे. ती कशी टाकायची ते मी तुम्हाला सांगते. हे झालं. याच्यानंतर काय करायचं, हे पहा, हा जो एक्स्ट्राचा अस्तर शिल्लक राहिलेला आहे तो घ्यायचा आणि त्यामध्ये फ्रंट पार्टचं कट करून घ्यायचं. हा आहे फ्रंट पार्ट. अगोदर बॅक पार्ट साईडला ठेवायचा, कारण बॅक पार्टला ना डिझाईन आलेली आहे, त्यामुळे अगोदर फ्रंट पार्टच कट करून घ्यायचा. आता तो कसा करायचा तर हे पहा असा करायचा. वेस्टेज कापड पण नाही घालवायचं आणि कटिंग पण चांगलं करायचं. हे असं अगोदर जसं आहे ना तसं आखून आहे ना घ्यायचं आणि त्याच्यानंतर एक्स्ट्रा मार्जिन पुढे शिलाईसाठी म्हणजे पपच्या शिलाईसाठी जे वाढवायचं आहे ते वाढवून घ्यायचं.
एक्स्ट्रा मार्जिन यामध्ये हे पहा असं व्हायचं, अगदी थोडंसं असं पुढं पेपर सरकवला की वाढून जातं एक्स्ट्रा. यामध्ये पेपर आहे तर थोडासा पुढे सरकवून घ्यायचा, म्हणजे एक्स्ट्रा शिलाईसाठी यामध्ये ॲड करायचं. हे मी शिलाईसाठी एक्स्ट्रा ॲड करून घेतलं. तशाच प्रकारे इकडच्या साईडला देखील आखून घ्यायचं आणि परत एक्स्ट्रा त्यामध्ये ॲड करायचं आहे. जे शिलाईसाठी टक्सच्या शिलाईसाठी लागतं ते पेपर पॅटर्नच्या वेळेस वाढवलेलं नसलं तर पेपर पॅटर्न टक्समध्ये वाढवायचं म्हटलं खूप प्रॉब्लेम होतो, त्यामुळे डायरेक्ट ब्लाऊज पीसवरती वाढवलेलं परवडतं. पहा हे झालं असं. आता याचं कटिंग करून घ्यायचं. हे झालं करून फ्रंट पार्टचं. आता हे थोडंसं राहिलेलं आहे ते पण कट करून घ्यायचं. प्रिन्स कटोरी ब्लाऊज आहे 28 साईजचा, त्याचं कटिंग दाखवलं. नवरीच्या साखरपुड्याच्या साडीतील ब्लाऊजचं कटिंग पहा कसं केलं, आणि ते पण मोराचे वर्क आले असता. हे झालं. आता बॅक पार्ट आहे, आता पीस कट करायचा आहे. पहा पीस कट करण्यासाठी अगोदर पीस हतरून घ्यायचा व्यवस्थित असा, आणि ही स्लीव जी आहे एकावरती एक टाकून घ्यायची. पहा अगदी एकावरती एक टाकायची, इकडं तिकडं जाता कामा नये, नाहीतर तर याला टाचणी आली होती पहा ती मी काढून घेतली. असं एकावरती एक टाकून घ्यायचं. मोर आहेत ना ते एकावरती एक आली पाहिजे, म्हणजे डिझाईन आहे ना ती एकावरती एक आली पाहिजे. आता याच्यानंतर काय करायचं, हा स्लीव आहे तो इथे मोर आहे ना स्लीवच्या मधोमध आला पाहिजे, अशी स्लीव टाकायची. पहा मोर आहे तो स्लीवच्या मधोमध आला पाहिजे म्हणून अशी टाकून घ्यायची स्लीव. हा पहा इथून आहे ना थोडंसं कट होत आहे, मग मी हे असं बॅक पार्टला घेते. बॅक पार्ट मधोमध आला पाहिजे, म्हणजे बॅक पार्ट इकडच्या साईडला आला पाहिजे, असं घेते. पहा हे मधोमध आला पाहिजे मोर.
स्लीवच्या. आणि मोर मधोमध येण्यासाठी हे पहा मी असं टाकून घेतलं, तरी पण इथं थोडंसं जात आहे, मग ते जाऊ द्यायचं का तर कारण आहे ना स्लीवमध्ये जेवढं बसलेलं आहे तेवढं घ्यायचं. हे झालं स्लीवचं कटिंग. हे स्लीवचं कटिंग झालं. हे पहा कशा प्रकारे स्लीवचं कटिंग केलं मी छान असं. आता याच्यानंतर हा जो एक्स्ट्राचा तुकडा दोन पॅच आलेला आहे, एक्स्ट्राचा पॅच हा इकडच्या साईडचा, तो डिझाईनसाठी म्हणजे लटकनसाठी बनवणार आहे मी. त्याच्यानंतर इथं आहे ना इथल्या साईडला हा जो फ्रंट पार्ट आहे तो काढून घ्यायचा. हा आहे तो फ्रंट पार्ट. हा आहे तो फ्रंट पार्ट. त्यातला एक पार्ट निघाला माझा. त्याच्यानंतर हा आहे तो दुसरा पार्ट, तो काढून घेणार आहे मी. दोन पार्ट झाले. आता हा जो कापडा आहे तो एक्स्ट्राचा काढून साईडला घ्यायचा, कारण आहे ना याचा आपल्याला बॅक पार्टला किंवा लटकनासाठी डिझाईन बनवण्यासाठी होऊन जाईल म्हणून. त्याच्यानंतर हा आहे तो गळा आलेला आहे पहा, गळा आणि बॅक पार्ट. आता गळा आणि गळा असा आलेला आहे ब्लाऊजचा की काय सांगायलाच नको, म्हणजे गोल शेपमध्ये गळा आलेला आहे, परंतु याची जी ही रुंदी आहे ना ती खूप जास्त आहे. म्हटल्यावर त्याला इथं असा टक्स मारून घेऊन याची कटिंग आणि स्टिचिंग करायची आहे. पहा इथं टक्स मारून घेऊ म्हणून हा पार्ट आहे तो कसा कट करायचा मी तुम्हाला सांगते, एकच मिनिट. हा पार्ट पहा इथं टाकून घ्यायचा असा, आणि जेवढी उंची गळ्याची आहे ना वरती तेवढं इथं धरून घ्यायचं. इकडं आपल्याला एवढं हवं आहे म्हटल्यावरती आपण नंतर एवढं जोडून घेणार आहे, म्हणजे याला ना दुमडपट्टी मारून घ्यायची आणि नंतर गळ्याचा सेप आपण याचं कटिंग करायचं आहे. हे पहा एवढं असं. हा पार्ट आहे तो बॅक पार्ट आहे आणि तो असा पाहिजे आहे मला म्हटल्यावरती आता हा गळा जो आहे तो जसा आहे ना तसाच राहून द्यायचा, त्याला काही करायचं नाही. हे पहा, इथून आहे ना आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे उभा, म्हणजे हे आखून ठेवायचं की आपल्याला एवढं हवं आहे बाबा, की टक्स मारण्यासाठी एवढं आतून जाणार आहे आणि हे जे आहे ते इथं राहणार आहे. इथून असा तिरकस एक टक्स घ्यावा लागल. हा पहा असा एवढा, इथून असा एवढा. ज्यावेळेस तुम्ही टक्स घ्यायचा त्यावेळेस ह्या गळ्याचा सेप आहे ना तुम्हाला व्यवस्थित बसला जाईल, म्हणून हे जसं आहे ना तसं ठेवायचं. आणि ज्यावेळेस तुम्ही याचं स्टिचिंग करणार आहात, त्यावेळेस तुम्ही काय करायचं, हे पहा असा टक्स मारून घ्यायचा आणि टक्स मारल्यानंतर हे जे राहिलेला असतो तो गळा शिवून घ्यायचा. पहा आता ह्याचं अस्तर कसं कट करायचं तर तुम्हाला दाखवते. अस्तर आहे तो तुकडा फक्त काढून घ्यायचा आता तात्पुरता, आणि कटिंग करताना स्टिचिंग करतानाच अस्तर घ्यायचं. पहा हे पहा, आता हे असं आणि हा आहे तो असा येणार आहे. पहा म्हणजे इकडच्या साईडला डाऊन होणार आहे. म्हटल्यावरती काय करायचं, आता तात्पुरता फक्त तुकडाच काढून घ्यायचा आणि ज्यावेळेस तुम्ही स्टिचिंग करणार आहात त्यावेळेस आहे ना हे इथं टक्स मारून घ्यायचा. टक्स मारल्यानंतर हे पहा इकडच्या साईडला डाऊन होत आहे, म्हटल्यावरती हे इकडून उचलणार आहे. त्याच्यामुळे ज्यावेळेस तुम्ही टक्स मारचाल त्यावेळेस हे इथून स्टिच करायचं आणि गळा स्टिच करायचा, ओपन करायचं, दापटीप मारायची इकडून आणि इकडून, आणि मग साईड पार्ट जोडायचा. म्हणजे एक्स्ट्राचा आहे ना ती गळा रुंदी कमी होऊन जाईल. हे दाखवण्यासाठी हे पहा अशा प्रकारे कटिंग करायचं. असा ब्लाऊज पीस आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करून घ्या. आणि हा जो पार्ट आहे तो यावरती ठेवून द्यायचा, एक्स्ट्राचं अस्तर यावरती ठेवून द्यायचं आणि एक्स्ट्राचं ब्लाऊज पीस जे आहे ते पण यामध्ये ठेवून घ्यायचं, जे की ब्लाऊज शिवण्यासाठी तुम्हाला उपयोगी होऊ शकतं. आणि गोल असं बांधून ठेवायचं, ज्यावेळेस स्टिचिंग करणार आहात तुम्ही त्यावेळेस ते ओपन करून घ्यायचं. पहा हे झाला नवरीचा साखरपुड्याच्या साडीतील ब्लाऊजचं कटिंग.